नुकतीच एक घटना घडलेली आहे.
हं, हं.
अ, ए परदेशी महिलेवर अ, अ, एक आपल्याच देशामध्ये अ, अत्याचार म्हणजे झालेला आहे आणि ही मानसिकता आजही अ, तशीच आहे.
हं.
म्हणजे ती बदलाय ती बदलली बदलायला हवी. आपण जसं म्हणतो आपला देश पुढे चाललाय, आपण अधिक आपण सुरक्षित आहोत आपल्या देशात. पण मग अशा घटना घडल्यावर पुन्हा एकदा आपली मानसिकता बिघडते. मग या अशा घटना जेव्हा घडतात तेव्हा काय वाटतं एक स्त्री म्हणून कशा पद्धतीने तू पाहतेस?
खूप वाईट वाटतं. खूपच वाईट वाटतं आणि कुठेतरी आपण एक होस्ट आहोत आणि आपण कुठेतरी आपल्या अ, अ, you know आपले जे गेस्ट आहेत, अतिथी आहेत त्यांच्याबरोबर असं अतिथीच काय कुठल्याही स्त्रीबरोबर करता कामा नये. अ, पण जो क्राईम रेट आहे तो सबंध जगात आहे. म्हणजे अ, गुड आणि बॅड हे सगळीकडे आहे. मग ते तुम्ही अमेरिकेत पण शोधलं तरी आहे, भारतात सुद्धा आहे.
बरोबर.
अ, ॲट लीस्ट आपल्याकडे कल्चर वाईज आपण खूप अ, रूटेड आहोत आणि आपलं जे आपलं जे आपली जी संस्कृती आहे, अ, म जी हिंदू संस्कृती आहे, सनातन संस्कृती आहे, त्याच्यात स्त्रीला खूप मान दिलेला आहे. तर त्या मला मला असं वाटतं की अ, भारत कल्चरली ॲट लीस्ट खूप अ, रूटेड आहे.
बरोबर.
अ, पण त्याचबरोबर अ, मला असं वाटतं की अ, हा जो क्राईम रेट आहे अ, तो आपल्या अ, देशात खूप जास्त पॉप्युलेशन आहे. त्यामुळे निश्चितच आपल्या इथे क्राईम रेट सुद्धा आहे. पण अ, गुड आणि बॅड हे सगळीकडे आहे. त्यामुळे मला खूप वाईट वाटतं की हे झालं हे खूप वाईट आहे. अ, पण कुठेतरी देशाचं नाव ह्याच्यात खराब होतं. ती सगळ्यात मोठी खंत आहे. कारण की आपण असे नाही आहोत. अ, पण ह्यात हे जे काही एलिमेंट्स आहेत या समाजातले, जे पशुपेक्षा म्हणजे पशु त्यांना म्हणूच शकत नाही आणि पशु तरी खूप बरे. हे अल्मोस्ट डेव्हिल्स आहेत आणि ते सगळे असे म्हणजे राक्षसी प्रकार जेव्हा घडतात, तेव्हा खूप दुःख होतं आणि देशाचं नाव खराब झालं, की त्याच्याहून जास्त दुःख काहीच नाही.